कधी असं वाटतं का, आपण योग्य आहोत, तयारी आहे, पण तरीही मोठा निर्णय घ्यायला भीती वाटते? नोकरी सोडायची का? नवा व्यवसाय सुरू करायचा का? नात्यात पुढचं पाऊल टाकायचं का? की फक्त लोक काय म्हणतील याचाच विचार करायचा? जर तुम्ही सध्या गोंधळात असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे तीन असे प्रश्न जे स्वतःला विचारले तर भीती कमी होईल. मन उघडं ठेवा आणि प्रामाणिकपणे ऐका. नंबर एक, हा निर्णय न घेतल्यास माझं आयुष्य पाच वर्षांनी कसं असेल? हा प्रश्न साधा वाटतो, पण याच प्रश्नामध्ये तुमच्या आयुष्याची दिशा बदलण्याची ताकद आहे. आज तुम्ही जो निर्णय टाळत आहात तो फक्त आजचा प्रश्न नाही, तो पुढील पाच वर्षांचा पाया आहे. क्षणभर डोळे बंद करा आणि स्वतःला पाच वर्षांनंतर कल्पना करा. तुम्ही अजूनही त्याच ठिकाणी आहात का? अजूनही तीच तक्रार, तेच रुटीन, तीच अस्वस्थता? तेव्हा धाडस केलं असतं तर, हे वाक्य मनात फिरत आहे का? बऱ्याच लोकांना अपयशाची भीती वाटते, पण खरं सांगायचं तर अपयशापेक्षा पश्चात्ताप जास्त दुखावतो. अपयश तुम्हाला काहीतरी शिकवतं, पण पश्चात्ताप दररोज आठवण करून देतो की तुम्ही संधी असूनही प्रयत्न केला नाही. आज निर्णय न घेतल्यामुळे तुमचं आयुष्य सुरक्षित वाटेल, पण ही सुरक्षितता हळूहळू कैद बनते. पाच वर्षांनी जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल, तेव्हा प्रश्न असा नसेल, मी का हरलो? तर असा असेल, मी प्रयत्नच का केला नाही? म्हणून स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, जर मी आज हा निर्णय टाळला तर पाच वर्षांनी माझं आयुष्य पुढे गेलेले असेल की फक्त वेळ गेलेली असेल? कारण लक्षात ठेवा, भीती क्षणिक असते, पण पश्चात्ताप कायमचा असतो. नंबर दोन, सगळ्यात वाईट काय होऊ शकतं आणि ते मी हाताळू शकतो का? बहुतेक वेळा आपली भीती घडणाऱ्या गोष्टींपेक्षा कल्पनेतल्या गोष्टींमुळे मोठी असते. आपण मनातच अपयशाचं चित्र रंगवतो. लोक काय म्हणतील? आपण हरलो तर काय होईल? मानहानी होईल का? स्वतःवरचा विश्वास तुटेल का? पण एकदा थांबा आणि स्वतःला हा प्रश्न विचारा, सगळ्यात वाईट काय होऊ शकतं? बहुतेक वेळा उत्तर असतं, थोडं नुकसान, काही लोकांची टीका, पुन्हा सुरुवात करावी लागेल. आता दुसरा प्रश्न विचारायला हिंमत करा, हे सगळं मी हाताळू शकतो का? लक्षात ठेवा, तुम्ही आधीही आयुष्यात कठीण प्रसंग हाताळले आहेत. तुम्ही आधीही पडलात आणि पुन्हा उभे राहिलात. फरक इतकाच आहे की तेव्हा तुम्हाला स्वतःची ताकद माहीत नव्हती आणि आज तुम्ही ती विसरत आहात. खरं तर अपयश तुम्हाला मोडत नाही, अपयश तुम्हाला तयार करतं. जे लोक आज यशस्वी आहेत ते अपयश टाळून नाही, तर अपयश स्वीकारून पुढे गेले म्हणून यशस्वी झालेत. आणि बहुतेक वेळा हा प्रश्न विचारल्यानंतर आपल्यालाच कळतं की हो, मी हे हाताळू शकतो. कारण भीती तुमचं सामर्थ्य ओळखत नाही, पण तुम्ही स्वतःला ओळखता. नंबर तीन, हा निर्णय मला माझ्या स्वप्नांच्या जवळ नेतो का? हो असेल तर उशीर करू नका. प्रत्येक माणसाच्या मनात कुठलं ना कुठलं स्वप्न नक्की असतं. काही जण ते मोठ्याने बोलतात, काही जण ते भीतीमुळे मनातच दडवून ठेवतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वप्न नष्ट होत नाहीत, ती फक्त शांत होतात. आज तुम्ही जो निर्णय घ्यायचा टाळत आहात, तो निर्णय कदाचित तुम्हाला तुमच्या स्वप्नांच्या पहिल्या पायरीवर उभं करू शकतो. म्हणून स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, हा निर्णय मला सुरक्षिततेकडे नेतोय की माझ्या स्वप्नांकडे? कारण सुरक्षितता आज आराम देते, पण स्वप्न उद्याची ओळख बनवतात. स्वप्नांच्या दिशेने जाणारा रस्ता कधीच सोपा नसतो. तिथे संघर्ष असतो, अडथळे असतात आणि कधी कधी एकटेपणाही असतो. पण हाच रस्ता तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवतो. जर उत्तर हो असेल, जर हा निर्णय तुम्हाला थोडं जरी स्वप्नांच्या जवळ नेत असेल, तर वेळ, परिस्थिती, लोक कशाचीही वाट पाहू नका. कारण योग्य वेळ कधीच येत नाही. निर्णय घेतल्यावरच वेळ योग्य बनते. आज घेतलेला एक धाडसी निर्णय उद्या तुमच्या आयुष्याची संपूर्ण कथा बदलू शकतो. लक्षात ठेवा, स्वप्न पाहणारे खूप असतात, पण त्यासाठी पाऊल उचलणारेच इतिहास घडवतात. मित्रांनो, आज आपण तीन प्रश्न पाहिले. तीन साधे प्रश्न, पण योग्य वेळी विचारले तर आयुष्याची दिशा बदलू शकणारे प्रश्न. हा व्हिडिओ तुम्हाला ताबडतोब निर्णय घ्यायला भाग पाडण्यासाठी नाही, तर स्वतःकडे प्रामाणिकपणे पाहायला शिकवण्यासाठी आहे. कारण खरं सांगायचं तर आपल्याला भीती निर्णयाची नसते. भीती असते जबाबदारीची, बदलाची आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याची. पण लक्षात ठेवा, आज जे लोक यशस्वी आहेत ते इतरांपेक्षा जास्त हुशार होते म्हणून नाही, तर त्यांनी भीती असूनही निर्णय घेतला म्हणून आज ते पुढे आहेत. जर आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनात थोडंसंही हलचल निर्माण करत असेल, तर तो योगायोग नाही. तो संकेत आहे की तुम्ही बदलासाठी तयार आहात. आज निर्णय घेतला नाही तरी चालेल, पण निर्णय टाळणं थांबवा. कारण आयुष्य वाट पाहत नाही. स्वतःला एवढंच आठवण करून द्या, भीती क्षणिक असते, पश्चात्ताप कायमचा असतो आणि स्वप्न फक्त धाडस मागतात. हा व्हिडिओ इथे संपतो, पण तुमचा प्रवास इथून सुरू होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, कदाचित कोणाच्या तरी आयुष्याला दिशा मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेवटी एवढंच, निर्णय तुमचा असतो, पण परिणाम तुमचं आयुष्य बदलतो.